मी हेमलता, हेमलता किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. घट्टसर मलाईदार दही कसं लावायचं, दह्याला पाणी सुटू नये, दही आंबटसर होऊ नये यासाठी काय करायचं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पटकन होणारी रेसिपी आहे, अगदी सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं पण दूध घेऊ शकता. आता दुधाला गॅसवरती ठेवून गरम करून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायचं आणि दुधाला चांगली अशी खडखडून उकळी येऊ द्यायचं. दुधाला चांगली अशी खडखडून उकळी आली की चमच्याच्या साहाय्याने सतत फिरवत राहायचं, म्हणजे जे दुधावरती साय जमा होते ते दुधामध्ये एकजीव होऊन जाते. कमीत कमी दुधाला पाच ते सहा मिनिट लो टू मीडियम गॅसवरती उकळत राहायचं. बाजूला लागलेली साय अशी असं चमच्याने काढून घ्यायचं आणि दुधामध्ये मिसळून सतत चमच्याने फिरवत राहायचं, म्हणजे दूध आपलं तळाला लागणार नाही, दूध जडणार नाही. असं केल्याने आपलं दही पण खूप छान असं घट्टसर मलाईदार लागते. आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायचं आणि परत पाच ते सहा मिनिट कमी गॅसवरती सतत चमच्याने फिरवत राहायचं, म्हणजे दुधावरती जे साय जमा होते ते दुधामध्ये मिसळत जाते आणि एकदम कमी गॅसवरती पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं. आता गॅस बंद करून आपण जवळजवळ ह्या दुधामधलं अर्धा ते पाऊण कप दूध आटवून घेतलेलं आहे. आता दुधाला थंड करून घ्यायचं आहे. त्यासाठी दुधाला आपण बाजूला काढून ठेवून देऊ. विरजण लावण्यासाठी दही घ्यायचं आहे. दही ताजं आणि फ्रेश दही घ्यायचं. असं केल्याने दही आंबट होत नाही, ताजं फ्रेश दही असल्यामुळे. दह्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. एकदम स्मूद असं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे दह्याचं या पद्धतीने. असं केल्याने दही आपलं खूप चांगलं असं प्लेन लागते, एकही गुठळी राहत नाही दह्यामध्ये. भांडं नवीन असल्यामुळे मातीच्या भांड्याला सर्वात आधी नारळाच्या शेंडीने घासून घेतलेलं आहे. पूर्ण एक दिवस मातीच्या भांड्याला गरम पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे एकदम स्वच्छ असं मातीचं भांडं तयार झालेलं आहे दही लावण्यासाठी. आता मातीच्या भांड्यामध्ये एक चम्मच दही घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मातीच्या भांड्याभर दह्याला असं पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण आपण मातीच्या भांड्याला दही लावून घेतलेलं आहे. आता दूध पण चांगलं कोमट झालेलं आहे, म्हणजे दुधामध्ये आपण बोट ठेवू शकतो इथपर्यंत दूध चांगलं कोमट झालेलं आहे. आता दुधावरची साय चमच्याने परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दुधामध्ये पूर्ण साय एकजीव होऊन जाते.
आता दुधामध्ये दही घालून घ्यायचं आहे. दोन चम्मच दही टाकायचं आहे. ताजं आणि फ्रेश दह्याला विरजण लावण्यासाठी ताजं आणि फ्रेशच दही घ्यायचं, म्हणजे दही आंबटसर लागणार नाही, असं चांगलं गोडसर तयार होते दही. आणि परत चांगलं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये पूर्ण दूध ओतून घ्यायचं आहे. असं चार ते पाच वेळा एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. यामुळे काय होते, एकदम दही दुधामध्ये चांगलं असं मिसळून जाते. आता आपण पूर्ण हे दूध मातीच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. ह्या मातीच्या भांड्याला अलग एका कोपऱ्यात पाच ते सहा तासासाठी झाकून ठेवून देऊ. हे लक्षात ठेवा, बिलकुल याला उघडून पाहायचं नाही, नाहीतर यामध्ये जे काही वाफ तयार झालेली आहे ते निघून जाणार आणि आपलं दही घट्टसर लागणार नाही, हे लक्षात ठेवा. आपण जे थोडंसं दूध उरलेलं होतं एका वाटीमध्ये टाकून घेऊ. वाटीला असं पसरवून दही लावून घ्यायचं आहे आणि दूध टाकून घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. बिलकुल हलवायचं नाही. एका भांड्यामध्ये झाकून ठेवून देऊ पाच ते सहा तासासाठी. दोन्ही भांडे मी फ्रीजमध्ये ठेवलेले होते. आता आपण चेक करू दही कशा पद्धतीने लागलेलं आहे ते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं घट्टसर दही लागलेलं आहे, एकदम मलाईदार दही लागलेलं आहे. आता आपण हे दही चेक करू. मी तुम्हाला उलटं पण करून दाखवते, जवळून पण दाखवते. खूप सुंदर असं दही लागलेलं आहे. ह्या पद्धतीने मातीच्या भांड्यामध्ये दही लावल्यामुळे दह्याला खूप सुंदर असा वास पण येतो आणि जे काही पाण्याचा अंश असेल ते मातीचं भांडं मातीचं भांडं पाणी शोषून घेतो. आता मी तुम्हाला दही चमच्याने काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असं मलाईदार घट्टसर असं दही लागलेलं आहे. अजिबात पाण्याचा अंश नाही आहे. तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने जर दही लावलं तर एकदम परफेक्ट असं मलाईदार एकदम एकदम आईस्क्रीमसारखं असं सुंदर दही लागलेलं आहे. मी तुम्हाला चाकूने सुद्धा कापून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दही लागलेलं आहे. तुम्ही चाकूने सुद्धा कापा, इतक्या सुंदर अशा वड्या पडत आहेत आणि अजिबात पाण्याचा एक सुद्धा अंश नाही आहे. तर नक्की मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही दही लावून बघा, एकदम परफेक्ट ह्या पद्धतीनेच तुमचं दही लागेल. एकदा जर भरपूर असं दही घरी तयार करून ठेवलं की वे ह्या दह्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ करू शकता. आंब्याचं श्रीखंड, आंब्याची लस्सी, तर मलाईदार लस्सी, मठ्ठा, ताक, वेगवेगळे पदार्थ तयार करू शकता. परत मी तुम्हाला भांड्यामधलं दही काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे.
अगदी थोडंसं दूध उरलेलं होतं, ते आपण वाटीमध्ये लावलेलं होतं. तर वाटीमध्ये पाहूया कशा पद्धतीने ते दही तयार झालेलं आहे. तर ते पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने दही तयार झालेलं आहे. अजिबात पाण्याचा अंश नाही आहे. तुम्हाला मी जवळून दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं दही लागलेलं आहे. एकदम योग्य पद्धतीने दही लागलेलं आहे. जेवढं चांगलं मातीच्या भांड्यामध्ये दही लागलेलं आहे तेवढ्याच चांगल्या पद्धतीने स्टीलच्या भांड्यातसुद्धा दही लागलेलं आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते स्टीलच्या भांड्यामधलं दही. तुम्ही पाहू शकता स्टीलच्या भांड्यातल्या दह्यालासुद्धा अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर Like करा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.